माननीय पोलीस आयुक्त नागपूर शहर रवींद्रकुमार सिंगल सर यांच्या संकल्पनेतून मैत्री अ, परिवार ग्रुप अ, यांच्या सहयोगाने अ, पूर्ण नागपूर शहरामध्ये पोलीस ठाणे तसेच पोलीस वसाहतीमध्ये अ, अ, झाडे रोपण, वृक्षारोपणाचा कार्यक्रम आज रोजी आयोजित करण्यात आला होता. त्या अनुषंगाने आज अ, नवीन कामठी पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये तसेच पोलीस वसाहतीमध्ये अ, एकूण आज पंचवीस झाडं, वेगवेगळ्या प्रकारची झाडे, नारळ असेल, चिकू असेल, अ, आंबा असेल, वड असेल, पिंपळ असेल, अशा विविध पंचवीस झाडांचं आज वृक्षारोपण करण्यात आलं आहे. सदरचं वृक्षारोपण अ, नवीन कामठी पोलीस मी स्वतः, अ, जुनी कामठी पोलीस स्टेशनचे अ, पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक अ, श्री प्रशांत जुमडे साहेब, वाहतूक विभागाचे पतके साहेब, तसेच आपल्या अ, कामठीतील अ, ज्येष्ठ नागरिक, पत्रकार बंधू तसेच वृक्षप्रेमी यांच्या सहयोगाने आज आम्ही सदर परिसरामध्ये अजून पंचवीस झाडे रो वृक्षारोपण केलेले आहे. तसेच सदर झाडांना <clears throat> tagging, गुगल टॅगिंग देखील करण्यात आलेले आहे. त्या <clears throat> टॅगिंगमुळे अ, सदर वृक्षाची बाबा पुढील भविष्यामध्ये वर्षानंतर, सहा महिन्यानंतर, दोन महिन्यानंतर काय स्थिती आहे हे सुद्धा आपल्याला कळण्यास अ, स- सोपं होणार आहे. त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त यांच्या संकल्पनेतून सदरचा हा कार्यक्रम आज वृक्षारोपणाचा राबवण्यात आलेला आहे. धन्यवाद.